आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
संत रोहिदास फुटवेअर अँड एजन्सीचा भव्य शुभारंभ. भाऊसाहेब जगन्नाथ सोनवणे यांच्या वतीनं शॉप क्रमांक एक, आडगाव मिनी मार्केट, जत्रा चौफुली, आडगाव, नाशिक, कुबेर स्वीटजवळ संत रोहिदास फुटवेअर अँड एजन्सी या दालनाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. सय्यद पिंपरी इथून एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये सुरू केलेला हा छोटासा व्यवसाय नाशिककरांना फुटवेअरमध्ये सेवा देऊन याच विश्वासावर अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसला दुसऱ्या शाखेचा भव्य शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम सोनवणे कुटुंबाच्या वतीनं सत्यनारायणाची पूजा करून संध्याकाळी सहा वाजता उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून संत रोहिदास फुटवेअर अँड एजन्सीचा भव्य शुभारंभ करण्यात आला. सुरू केलेल्या या नवीन दालनात लहान मुलांपासून तर अबाल वृद्धांपर्यंत सर्व प्रकारचे शूज, चप्पल, सँडेल तसेच लग्न समारंभासाठी लागणाऱ्या मोजडी, उत्कृष्ट बांधीव कोल्हापुरी चप्पल या ठिकाणी नाशिककरांना मिळणार असून ते पण योग्य दरात. एकदा तरी येऊन खात्री करा, असे आवाहन संचालक भाऊसाहेब जगन्नाथ सोनवणे यांनी केलंय. या उद्घाटनाच्या शुभारंभ प्रसंगी सय्यद पिंपरी गावचे सरपंच भाऊसाहेब बाळकृष्ण ढिकले यांच्यासह उपसरपंच सुखदेव पवार तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंत भगवंतराव ढिकले, माजी चेअरमन दत्ताराव ढिकले, राजेंद्र राठी, राजेंद्र गमाजी वाकचौरे, राजेंद्र डावरे, नंदू बोरसे, लहू पांडुरंग ढिकले, ज्ञानेश्वर ढिकले, गोरक्षनाथ कांबळे यांच्यासह संत रोहिदास फुटवेअर अँड एजन्सी या दालनाला शुभेच्छा देण्यासाठी सोनवणे मित्रपरिवारातील शुभचिंतक मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आमच्या गावचे व्यावसायिक भाऊसाहेब सोनवणे यांच्या चरणसेवा या दुकानाच्या ओपनिंगच्या निमित्ताने आमच्या गावचे प्रथम नागरिक भाऊसाहेब नाना, माजी उपसरपंच सुखदेव पवार, सोसायटीचे माजी चेअरमन दत्तू ढिकले, आम्ही सर्वजण या परिवाराला त्यांच्या दुसऱ्या शाखेच्या निमित्त निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. नक्कीच हे कुटुंब एक पिंपरीचं त्यांच्या वडिलांपासून हा व्यवसाय करत असल्यामुळे गावाची एक चांगली सेवा त्यांनी केलेली आहे. आज या ठिकाणी त्या व्यवसायातून त्यांनी दुसऱ्या शाखेचं ओपनिंग आज या कोणार्क कोणार्क नगर किंवा जत्रा हॉटेल हा परिसर आहे, या ठिकाणी त्यांनी हा नवीन दुसरं शॉपिंग चालू केलं, त्याबद्दल मी आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद आणि माझे दोन शब्द संपवतो. कुठूया.
आज संत रोहिदास फुटवेअरच्या दुसऱ्या शाखेच्या ओपनिंगच्या दिवशी आज आम्ही इथं आलो. आज आमच्या गावातील भाऊसाहेबचे वडील हे बऱ्याच दिवसापासून मोटा शिवण्याचे काम करीत होते. त्यांचाच पायावर पाऊल ठेवून भाऊसाहेबनं गावात एक शाखा ओपन केली आणि त्याचीच एक दुसरी शाखा कोणार्कमध्ये कोणार्क नगरमध्ये ओपनिंग केली. त्याबद्दल या धंद्यात त्यांना अजून यश येवो, त्यांची तिसरी शाखा ओपन हो, हेच सर्व सिद्धपिंपरी ग्रामस्थाच्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो.
आम्ही सय्यद पिंपरीला दुकान टाकले होते. आता व्यवसाय तिथे केला आहे पिंपरीला. आता आम्ही शहरात आलो आहे. शहरात व्यवसाय केला पोरांनी. मी धंदा करीत होते, गटई करीत होते मी. पोरं करायचे, मी करायचे, बस.
आम्ही सय्यद पिंपरी येथे व्यवसाय करत होतो. सय्यद पिंपरी येथे एक शाखा ओपन केली. करता करता आम्ही आता नाशिक येथे दुसरी शाखा ओपन केली. नाशिककरांनी अवश्य भेट द्यावे. आमच्याकडे सर्व ब्रँडेड कंपनीचे चपला आहे. त्यानंतर आम्ही घरी स्वतः कोल्हापुरी बनवून आम्ही तुम्हाला प्रदान करू आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला सेवा देऊ ही अशी अशी विनंती करतो.
आपल्या नाशिक शहरामध्ये नवीन अ, संत रोहिदास फुटवेअर ही शाखा चालू झाली आहे आणि यांची पहिली शाखा सय्यद पिंपरी येथे आहे. तर अ, सर्व नाशिककरांना आम्ही आवाहन करतो की आमच्या नवीन शॉपला तुम्ही अवश्य भेट द्या आणि डिस्काउंट तुम्हाला नक्कीच दिला जाईल आणि भाऊसाहेब सोनवणे यांची हे शॉप आहेत.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.